इतरांकडून अपेक्षा करणं म्हणजे स्वतःलाच त्रास करून घेणं. तुम्ही कधी विचार केला आहे का, आपण कोणाकडून काहीच मागत नाही, पण तरीही आपल्याला त्रास होतो, दुखतं, मन अगदी जड होतं, कारण आपण मागितलेलं नसतं, पण अपेक्षा मात्र ठेवलेली असते. आजचा विषय असाच काही आहे, अपेक्षा म्हणजे स्वतःला त्रास करून घेणे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, तुम्हालाही जाणवेल, कारण कदाचित तुमच्या आयुष्यातील अनेक वेदनांची मुळं ही इथेच तुम्हाला सापडणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की ऐका आणि चॅनलला नवीन असाल तर THOUGHTS या चॅनलला Subscribe करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मग सुरुवात करूया आजच्या विषयाला. विषय म्हणजे अपेक्षा. आपण अपेक्षांचं ओझं घेऊन बऱ्याचदा जीवनामध्ये जगत असतो आणि बऱ्याचदा अनपेक्षितपणे होणारा अपेक्षाभंग हा आपल्यालाच त्रास करून जातो. म्हणून अपेक्षा ठेवणं म्हणजे स्वतःलाच त्रास करून घेणं असं आहे. की अपेक्षा म्हणजे नेमकं काय? समोरच्याने आपल्यासाठी तसंच वागावं का? आपल्या मनासारखं वागावं, आपल्या चांगल्याची किंमत करावी, अशी मनात नकळत तयार झालेली अपेक्षा, भावना. आपण काही बोलत नाही, पण मनात म्हणतो मी एवढं केलंय, मग तो किंवा ती एवढं तरी करायलाच हवं ना. आणि जेव्हा ते होत नाही तेव्हा मात्र सुरू होतो तो म्हणजे आपल्या मनाचा छळ. कारण आपण बोलून दाखवत नाही आणि तेव्हा मात्र आपल्या भावना या दुखावल्या जातात, कारण आपण समोरच्याकडून अपेक्षा ठेवलेली असते. मग हा मनाचा छळ सुरू होतो आणि कुठेतरी भावनिक नातं हे आपलं दुखावलं जातं. पण लक्षात ठेवा, माणूस अपेक्षा करतो त्या आपल्यांकडूनच. आपण अपेक्षा परक्या माणसांकडून नाही ठेवत. अपेक्षा असतात त्या आई वडिलांकडून, नवऱ्याकडून, बायकोकडून, मुलांकडून, भावंडांकडून, जवळच्या मित्रांकडूनही असतात. आणि म्हणून त्यांच्याकडून मिळालेले दुर्लक्ष, थंड वागणूक, अवहेलना ही जास्तच बोचते. परखा दुखावतो तेव्हा आपण म्हणतो ठीक आहे ना, तो तसाच आहे, बाहेरचा आहे ना. पण आपलाच माणूस जेव्हा दुखावतो तेव्हा मन मात्र विचलित राहतं. माझी नेमकी चूक तरी काय होती? आपल्या माणसांकडून मी अपेक्षा करायची नाही का? पण खरं सांगू का, आपण स्वतःच स्वतःला दुखावत असतो. समोरचा माणूस आपल्याला त्रास देत नाही, पण आपल्यापेक्षा त्याला आपल्या अपेक्षाच ही आपल्याला त्रास देतात. कारण त्याला कदाचित माहीतच नसतं आपण काय अपेक्षा ठेवली ते. तो आपल्या जगण्यात व्यस्त असतो आणि आपण मात्र त्याच्याकडून मिळालेल्या दुर्लक्षावरच रात्रभर विचार करत बसतो, आपली झोप उडवतो. तो मात्र शांत झोपलेला असतो, कारण त्याला याचं काहीही देणं घेणं उरलेलं नसतं आणि आपण मात्र स्वतःलाच दुखावत बसतो.
आपण नेहमी हेच बोलतो, मी एवढं केलं त्याच्यासाठी. ही सर्वात धोकादायक ओळ म्हणजे मी एवढं केलं तरी त्याने असं का केलं माझ्यासोबत. ही ओळ मनात आली की समजा वेदना ह्या सुरू झाल्या. कारण तुमचा त्याग तुमचा निर्णय होतो, तुमचं प्रेम तुमची निवड होती. समोरचा माणूस तुमच्यासारखा विचार करेलच असं काही नाही ना. आपण लोकांवर आपली मानसिकता लादतो आणि त्यातूनच मात्र स्वतःला दुखावतो. म्हणून अपेक्षा या कोणाकडूनही करू नका. अपेक्षांचं ओझं हे नेहमी त्रासदायक आणि जड असतं. ते आयुष्याला आणि मनाला न पेलणारं असतं आणि आपण मात्र अपेक्षांच्या ओझ्याखाली दबले जातो. आणि म्हणूनच कदाचित अपेक्षा करणं म्हणजे स्वतःलाच त्रास करून घेणं असं आहे. मग प्रश्न असा पडतो की अपेक्षा सोडणं म्हणजे नातं तोडणं का? तर नाही. खूप लोक म्हणतात अपेक्षा सोड म्हणजे काय, मग प्रेमच कसं राहील? अपेक्षा सोडणं म्हणजे नातं तोडणं नाही. अपेक्षा सोडणं म्हणजे समोरच्याला तो जसा आहे तसा स्वीकारणं आणि स्वतःच्या आनंदाची जबाबदारी मात्र इतरांवर न टाकणं. जेव्हा अपेक्षा कमी होतात तेव्हा नातीही हलकी होतात आणि मन मात्र मोकळं होतो. त्यामुळे स्वतःची जबाबदारी स्वतः घ्यायला शिका. इतरांकडून अपेक्षा न करता स्वतःच्या अपेक्षा या स्वतःच पूर्ण करायला शिका, तरच तुम्ही आनंदी जगू शकाल. आयुष्याचं गुपित नेमकं काय? तर शांत आयुष्याचं एकच गुपित आहे, जितकी अपेक्षा कमी तितका त्रास कमी. लोक बदलतील अशी अपेक्षा ठेवण्यापेक्षा स्वतः मजबूत बना. सर्वांना खुश ठेवण्याच्या नादात स्वतःला हरवू नका. ज्याला तुमची किंमत कळते तो आपोआपच तुमच्याजवळ राहील आणि ज्याला तुमची किंमत नाही कळत तो तुम्हाला कितीही तुम्ही त्याच्यासाठी वेचलं तरी त्याला तुमची किंमत कळणारच नाही. जो आपला आहे तो आपल्याजवळ राहणार आहे, त्याला आपली किंमत कळणार आहे. त्यामुळे इतरांना खुश ठेवण्याच्या नादात स्वतःला हरवून बसू नका. लक्षात ठेवा, अपेक्षा ठेवल्या की दुखण्याची तयारी ही ठेवावीच लागते आणि अपेक्षा सोडल्या किमान मन शांत तरी होतं. आजपासून मग एक निर्णय नक्की घ्या, मी चांगलं करणार पण बदल्यात काहीही अपेक्षा ठेवणार नाही. कारण अपेक्षा म्हणजे प्रेम नाही, अपेक्षा म्हणजे स्वतःला दिलेली शिक्षाही नाही. ती स्वतःसाठी जगण्यासाठी पुरेशी असते की इतरांकडून अपेक्षा करणं म्हणजे स्वतःला त्रास करून घेणं. त्यापेक्षा स्वतःवर फोकस करा आणि स्वतःवर काम करा आणि आनंदी राहा. मित्र आणि मैत्रिणींनो, जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर THOUGHTS या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच मनाला आरसा दाखवणाऱ्या विचारांसाठी THOUGHTS या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हाच अशा नवीन सकारात्मक विचारांना घेऊन लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.